नागपूर येथील विकास कामांच्या विषयावर पायाभूत सुविधांच्या विकासामुळे गुंतवणुकीसाठी नितीन गडकरी यांच्या प्रयत्नांमुळे आज मोठं यश आलं, असे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बारा तारखेला नागपूर येथील कार्यक्रमात बोलत होते. तसेच माननीय नितीनजी गडकरी यांच्या नेतृत्वात नागपूर आणि विदर्भ परिवर्तन झालं, तसेच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये नितीन गडकरींचं काम कौतुकास्पद आहे. नागपूरकरांसाठी उड्डाणपुलाचं लोकार्पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, आमदार, खासदार तसेच मुख्यमंत्र्यांनी आपल्या वडिलांपासून डॉक्टर श्रीकांत जिचकर यांचं कामाचं कौतुक केले. तसेच मी महापौर झाल्यावर देखील माझा त्यांच्याशी संपर्क आला, तो देखील त्यांनी अनुभव व्यक्त केला. आज या लोकार्पण सोहळ्यामध्ये त्यांनी यावेळेस नागपूर आणि विदर्भातील अनेक विकास कामांचं देखील अतुलनीय असं कार्य केलं आहे. यावर मुख्यमंत्र्यांनी आज बारा रोजी नागपूर येथील एका कार्यक्रमात ते बोलत होते.
आज खरं म्हणजे या निमित्ताने माननीय नितीनजींच्या नेतृत्वामध्ये नागपूर आणि विदर्भामध्ये होणारं जे परिवर्तन आहे, महाराष्ट्रात होणारं परिवर्तन आहे, तसं तर नितीनजींनी देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरच्या क्षेत्रामध्ये जे कार्य केलं आहे ते अतिशय अतुलनीय अशा प्रकारचं कार्य आहे. पण ज्या प्रकारे आपला सगळा नागपूरचा विदर्भाचा भाग हा आज इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत देशातल्या अनेक राज्यांपेक्षा पुढारलेला झाला, याचं कारण नितीनजींनी सातत्याने स्वप्न बघितली आणि ती पूर्ण करण्याचं काम केलं. मला सांगताना आनंद वाटतो की देशातलं पहिलं डबल डेकर स्ट्रक्चर हे खाली रस्ता, मग वर उड्डाणपूल, मग त्याच्यावर मेट्रो, हे पहिल्यांदा आपण आपल्या वर्धा रोडवर तयार केलं. आणि वर्धा रोडवर तयार झाल्यानंतर तो गिनीज बुकचा रेकॉर्ड झाला आणि परवा आपलाच रेकॉर्ड आपण मोडला. परवा मला गिनीज बुकच्या लोकांनी येऊन नितीनजी पुन्हा एकदा सर्टिफिकेट दिलं आणि आता कामठी रोडवर जो आपण पूल केला आहे तो जगातला, तुमच्या संकल्पनेतनं उभा राहिलेला जगातला सगळ्यात लांब डबल डेकर पूल किंवा तीन मजली अशा प्रकारचा पूल हा त्या ठिकाणी तयार झालेला आहे. त्यामुळे या क्षेत्रामध्ये एक मोठं परिवर्तन हे आज होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि हे सगळं होत असताना मला या गोष्टीचा आनंद आहे की आता परवाच आपण दोन महत्वाच्या प्रकल्पांना मान्यता दिली. एक, नागपूरला तिसरा रिंग रोड तयार करण्याकरता आता लँड ॲक्विजिशन करता आपण निधी उपलब्ध करून दिला. आणि ज्या प्रकारे मुंबईमध्ये बीकेसी तयार झालं सेंट्रल बिझनेस डिस्ट्रिक्ट म्हणून, तशाच प्रकारचा एक बिझनेस डिस्ट्रिक्ट म्हणजे नवीन नागपूर हे तयार करण्याकरता देखील आपण मान्यता दिली. आणि या दोन्ही कामांच्या लँड ॲक्विजिशन करता सतरा हजार कोटी रुपये हे आता आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि आपला प्रयत्न आहे की नागपूरला आज इतक्या मोठ्या प्रमाणात उद्योग येत आहेत, I T येत आहे, टेक्नॉलॉजीचं, फिनटेकचं एक हब म्हणून पुढच्या काळामध्ये नागपूर हे तयार झालं पाहिजे आणि सगळ्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज ज्या आहेत याचं केंद्र म्हणून नागपूरला विकसित करण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि त्या दृष्टीने हे नवीन नागपूर एक स्मार्ट अशा प्रकारचं शहर असेल, जे पूर्णपणे औद्योगिक शहरासारखं आपण त्या ठिकाणी तयार करणार आहोत आणि मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती देखील त्या माध्यमातून होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.